आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की खूप गरजेचं हे आहे की आपल्या पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली येणाऱ्या काळामध्ये काय काय कामं होणार आहेत हे आपण सर्वांनी समजून घेणं गरजेचं आहे. धाराशिवमध्ये आज प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब यांच्या नेतृत्वाखाली कामं चालू आहेत. हे कामं, हे विकासाचे कामं, हे प्रगतीचे कामं, ऐका ऐका, माझ्या सर्व येणाऱ्या सहकाऱ्यांना विनंती आहे, आपण पुढे चालत कुठं बसणार आहात तो माझा प्रश्न आहे. म्हणून आपण तिथं ऐका,
माझी उमरगेकरांना विनंती आहे, आपण समोर न येता आपण त्या साईडला बसून घ्यावं.
आपण सगळ्यांनी कृपया बाजूला राईट साईडला बसायचं.
पालकमंत्री डॉक्टर तानाजी सावंत साहेब असतील, आपल्या महायुतीतील पाचही विधानसभेचे आमदार असतील, दोन विधान परिषदेचे आमदार असतील, या गेल्या सोळा अठरा महिन्याच्या महायुतीच्या सरकारमध्ये त्यांचं ध्येय धोरण काय राहिलेलं आहे की माझ्या धाराशिव जिल्ह्यामध्ये जिथं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये दुष्काळाचं सावट राहिलेलं आहे, या माझ्या जिल्ह्यामध्ये पाण्याचा स्रोत, पाण्याची मुबलक उपलब्ध उपलब्धता करणे हा त्यांचा मुख्य ध्येय राहिलेला आहे. आज आपण एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये पश्चिम महाराष्ट्रातलं कृष्णेचं पाणी प्रचंड निधी खर्च करून आपल्या